नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आम्ही आज गेलो होतो डायनासोर पार्कला. तिथं मी हे शूट केलेलं आहे. हे dinosaur park Pimple Gurav, Pimpri Chinchwad इथे आहे. पहिल्यांदा जाताबरोबर आम्ही हा बर्फाचा गोलाचा आनंद घेतला. मावशी हा खूप छान असा गोला तयार करून देत होत्या. मावशींनी त्यामध्ये रंगीबिरंगी कलर मिक्स केलेत आणि छान असा गोला आम्हाला खायला दिला. हा गोला खूपच छान असा खायला होता. दोघं मुलांनी गोला खूप आनंदाने खाल्ला. आता आम्ही निघालो डायनासोर पार्कमध्ये जायला. हे आहे डायनासोर पार्कचे गेट. इथून आपल्याला एंट्री मिळते. अगोदर आपल्याला इथे तिकीट काढावे लागते. मोठ्यांसाठी वीस रुपये आणि लहान मुलांसाठी दहा रुपये तिकीट इथं आहे. बाहेर अशी खाण्याची दुकाने आणि खेळण्यांची दुकाने लागलेली असतात. आपल्याला समोर जाताबरोबर हिरवेगार आणि सुंदर अशा फुलांनी सजलेले गार्डन आपल्याला दिसेल. हा आहे गार्डनच्या आजूबाजूचा परिसर. आणि पुढे गेल्यानंतर सुंदर अशा फुलांनी सजलेला मंडप आपल्याला दिसेल. पुढे गेल्यानंतर डायनासोरचा खूप असा मोठा पुतळा आपल्याला दिसेल. तो बघून लहान मुले खूप खुश होतात. ह्या गार्डनला डायनासोर पार्क आणि जिजामाता उद्यान असे सुद्धा म्हणतात. आजूबाजूला खूप सुंदर असा परिसर होता. हिरवीगार झाडे आणि सुंदर अशी फुलांची झाडे. तिथे लहान मुलांच्या फोटोशूटसाठी बरेच जण आली होती, म्हणून ही सुंदर अशी बैलगाडी मला तिथे बघायला मिळाली. संध्याकाळी येथे भरपूर गर्दी बघायला मिळाली.
इथे एका छोट्या चिमुकलीचे फोटोशूट चालू होते. लहान मुलांसाठी बऱ्याच ठिकाणी अशी खेळणी बघायला मिळाली, जेणेकरून ते फोटोशूटसाठी आणली असावी. लहान मुलांच्या आवडीचे म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारचे ॲव्हेंजर्स होते. हे ॲव्हेंजर्स बघून सर्व लहान मुले खूप आनंदी होती आणि सर्वजण आपापल्या आवडीनुसार ॲव्हेंजर्ससोबत फोटो काढत होते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुट्टीच्या दिवशी लहान मुलांना तुम्ही या डायनासोर पार्कमध्ये नक्की घेऊन जा. लहान मुले या डायनासोर पार्कमध्ये जाऊन खूप आनंदी होतील. डायनासोर पार्क हा पिंपळे गुरव येथे आहे. गुगल मॅपवर याचे लोकेशन आपल्याला मिळून जाईल.
संध्याकाळी इथे खूप सुंदर अशा कलर्समध्ये लाइटिंग सुरू होतात. नंतर आम्ही तिथे ओली भेळ आणि वडापाव खाण्याचा आनंद घेतला.